तर टीम इंडियाच्या अभिनंदनाचा ठराव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. या ठराव मांडताना सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तुफान फटकेबाजी पाहायला मिळाली. फडणवीसांनी शाब्दिक षटकार लगावले तर Eknath Shinde गुगलीवर अंबादास दानवेंनी चौकार ठोकल्याचं पाहायला मिळालं. काय घडलंय पाहूया.
विजय दुबईत, फटकेबाजी मुंबईत. क्रिकेटपटूंच्या अभिनंदनाचा सदनात प्रस्ताव. अभिनंदनाच्या प्रस्तावावर नेत्यांची फटकेबाजी.
पाकिस्तान व दुबई येथे पार पडलेल्या ICC champions करंडक 2025 या स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाने अजिंक्यपद पटकावले आहे. त्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे अभिनंदन करण्याचा प्रस्ताव मी या ठिकाणी मांडतो. पाकिस्तान व दुबई येथे पार पडलेल्या ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेत विश्वविजेता ठरल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे हे सभागृह अभिनंदन करीत आहे.
चॅम्पियन्स ट्रॉफीवर भारतीय क्रिकेट संघानं आपलं नाव कोरलं. दुबईत झालेल्या फायनलमध्ये टीम रोहितनं दिमागदार विजय मिळवला. भारतीय संघानं केलेल्या कामगिरीबाबत अभिनंदनाचा प्रस्ताव विधिमंडळात मांडण्यात आला. या सोहळ्यात राजकीय नेत्यांची फटकेबाजी पाहायला मिळाली. फिटनेस बाबत सर्व स्तरातून टीका होत असताना रोहितनं त्याचा क्लास दाखवून दिल्याचा सिक्सर फडणवीसांनी लगावला.
या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सुरुवातीच्या काळामध्ये अनेक टीकाकार हे त्या ठिकाणी रोहित शर्मा, विराट कोहली यांच्याबद्दल बोलत होते. ते फॉर्ममध्ये आहेत नाही आहेत अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी होत होती. पण फॉर्म हा टेम्पररी असतो, जो क्लास असतो तो परमनंट असतो. हे या दोघांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आणि ज्या प्रकारची क्लासी बॅटिंग आपल्याला रोहित शर्मांकडनं आणि त्याच्या आधीच्या सामन्यांमध्ये विराट कोहलींकडनं पाहायला मिळाली, मला असं वाटतं की त्यांनी दाखवून दिलं की अनुभवी पण यंग अशा प्रकारचेच खेळाडू हे दोघं त्या ठिकाणी आहेत.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंनी या निमित्तानं विधानसभा निवडणुकीतही Mahayuti नं टीम वर्कच्या जोरावर विजय मिळवल्याचं सांगितलं. यावेळी त्यांनी विरोधकांना टोला मारण्याची संधी सोडली नाही.
एक टीम म्हणून काम केल्यानंतर असे विजय, दैदिप्यमान विजय प्राप्त होतात. जसं आताच झालेली विधानसभेची निवडणूक टीम म्हणून आम्ही काम केलं आणि लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं, दैदिप्यमान दैदिप्यमान विजय मिळाला. त्यामुळे अरे अंबादास बसा ना, काय यार, अरे ना बोला ना. हा, आणि म्हणून मी काय त्याच्यात जात नाहीये. तुम्ही हा सगळ्यांनी हा, आणि काल कोणी काय काय म्हणत होतं तिकडे, कोण दुबईला कशाला गेले मॅच बघायला, ते जाऊ दे, त्याच्यात मी जात नाही. परंतु शेवटी जाता जाता एकच सांगतो, किसी के जीत पे मत मचाओ बवंडर, साफ मन से स्वीकार करो, जो जीता वही सिकंदर.
शिंदेनी टाकलेल्या गुगलीवर विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी चौकार लगावला. फिक्सिंग न करता भारतीय क्रिकेट टीमनं विजय मिळवल्याचं दानवेंनी सांगताच सभागृहात हशा पिकला.
खरंच भारतीय टीम ज्या पद्धतीनं सगळे सामने जिंकले, कुठे फिक्सिंग न करता, EVM manage न करता, असं कुठेही न करता, मोठ्या प्रमाणावर पैसे न वाटता, अशा पद्धतीनं असं काहीही न होता ह्या सामने जिंकलेले आहेत.
रोहित सेनेनं दुबईत विजय मिळवला. रोहित सेनेच्या अभिनंदनाचा ठराव मांडताच विधिमंडळात सत्ताधारी आणि विरोधकांनी चौकार षटकारांची शाब्दिक मॅच खेळून घेतली. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.